मित्रांनो नमस्कार. आज आहे 21 मे आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासोबत गारपिटीचा इशारा देखील राहणार आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाची परिस्थिती काय आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, अरबी समुद्रामधून चक्रीवाऱ्याची स्थिती ही अधिकच तीव्र होताना आपल्याला बघायला मिळत आहे. हीच जी स्थिती आहे ही आता महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान धडकलेली आहे. याचमुळे वाऱ्यांचा जो चक्राकार जी परिस्थिती आहे ही किनारपट्टी दरम्यान भागामध्ये कायम आहे आणि याची तीव्रता आणखीनच वाढत चाललेली आहे. याचमुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणात जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान देण्यात आलेला आहे. यामध्ये सविस्तर जर आपण जिल्हे बघायचं झालं तर सर्वात आधी बघूया आपण पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यान. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना आहे, पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर अहमदनगर आहे, जामखेड, करमाळा, दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर पूर्वेकडे पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच दौंड आहे, बारामती, इंदापूर, त्यानंतर वडूज आहे, सातारा, चिपळूण, किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर म्हणजेच गोरेगाव, सोबतच पुणे, खेड, खोपोली या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा राहील. त्यानंतर पंढरपूर, इंदापूर, करमाळा, सोलापूर, जत आहे, इंदी, वैजापूर, जामखंडी, रायबाग या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासोबत असणार आहे. खास करून पंढरपूर, जत या दरम्यानचा जो परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट असणार आहे. त्यानंतर किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर यामध्ये सर्वात आधी सावंतवाडी आहे, पणजी, गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर. उत्तरेकडे जर सरकत गेलं तर राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. वादळी वारे या भागामध्ये सक्रिय राहण्याची दाट शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान अधिकच तीव्र चक्रीवाऱ्यांची स्थिती कायम आहे. किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याचा प्रभाव काहीशा प्रमाणामध्ये रत्नागिरी, कोल्हापूर इथे आतमध्ये आपल्याला सांगली या दरम्यानच्या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर संध्याकाळनंतर हीच परिस्थिती आणखीनच जमिनीकडे म्हणजेच राज्याच्या दिशेने आतमध्ये शिरताना आपल्याला बघायला मिळेल. याचा प्रभाव संध्याकाळनंतर आणखीनच राज्यावरती जेवढे पण दक्षिणेकडचे जिल्हे आहेत म्हणजे सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, त्यानंतर रत्नागिरी या दरम्यानच्या परिसरामध्ये हा जेवढा पण मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये संध्याकाळनंतर याची परिस्थिती आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर यामध्ये नांदेड वागला आहे, त्यानंतर लातूर आहे, बिदार आहे, सोबतच आणखीन आपण सविस्तर बघूया अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर, बिदार, बसव कल्याण, लातूर, तुळजापूर, पेठ, सोलापूर, सोबतच कैज, परळी, अहमदपूर, नांदेड, वाघला या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कायम राहील, म्हणजेच जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच मराठवाड्यापासून दक्षिणेकडे लातूर, तुळजापूर, सोलापूर, बसव कल्याण, बिदार या दरम्यानच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर उत्तरेकडे म्हणजेच विदर्भात जर बघायचं झालं तर यामध्ये उमरखेड, हिंगोली, वाशिम, पुसद, लोणार, चिखली, बुलढाणा, सैलू या दरम्यानच्या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचे संकेत आपल्याला दिसून येत आहे. संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान या भागाची परिस्थिती आणखीनच बदलण्याची शक्यता देखील आहे. तसा व्हिडिओ आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत की संध्याकाळनंतर म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कुठे कुठे पावसाची शक्यता राहील. त्यानंतर यवतमाळ, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, वर्धा, कोंढाली, नागपूर, आर्वी आणि अमरावती, अचलपूर, अकोला, कारंजा, अकोट, अचलपूर एकंदरीतच संपूर्ण विदर्भाचा जेवढा पण परिसर आहे, चंद्रपूर, गोंदिया, कापसी हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये ढगांची दाटी दक्षिणेकडून आपल्याला जास्त करून बघायला मिळत आहे. याचाच प्रभाव कमी कमी अधिक प्रमाणामध्ये विदर्भावरती आपल्याला बघायला मिळत आहे. वादळी वारे या भागामध्ये सक्रिय राहतील तर दुपारच्या दरम्यान या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता देखील बघायला मिळू शकते. तर वाशिम, त्यानंतर शेगाव, अकोला हा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, शेगाव, वाशिम, अकोला, त्यानंतर लोणार आहे, चिखली, बुलढाणा या दरम्यानच्या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच या दरम्यान पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, वाऱ्यांची स्थिती जर अशीच कायम राहिली तर. तर मित्रांनो एकंदरीत जर बघायचं झालं तर आज राज्यावरती दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाची तीव्रता अधिकच वाढणार आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर आणि महाराष्ट्राचा उत्तरेकडचा काहीसा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 21 मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.